सांगली जिल्ह्यातील जत पोलीस स्टेशन हद्दीतील वायफळे गावात शेतातील विहिरीत एका पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना 28 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाला कळविण्यात आले. माहिती मिळताच पथक जतच्या दिशेने रवाना झाले आणि संध्याकाळी उशिरा घटनास्थळी पोहोचले. पथकाने घटनास्थळाची पाहणी करून सुमारे 60 फूट खोल विहिरीत असलेला पुरुषाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव गणेश अप्पासो सूर्यवंशी, वय वर्षे 38, राहणार वायफळे असे आहे. तो 27 ऑक्टोबरच्या सकाळपासून बेपत्ता झाला होता. विहिरीच्या लगत त्याचे चप्पल व मोटरसायकल दिसून आल्याने कुटुंबियांना संशय आला की तो विहिरीत पडला असावा. यानंतर कॅमेऱ्याच्या साहाय्याने शोध मोहीम राबवण्यात आली असता विहिरीच्या पाण्यात मृतदेह दिसून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अमीर नदाफ, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी यांच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने काही मिनिटातच मृतदेह बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली असून पुढील तपास जत पोलीस करीत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.